तिथे नको टाकू ना, इथंच राहू दे, नंतर भरता येतं ते. तू पहिले हे मोजून ठेव आणि इथं असं एका लाईनीने लाव, त्याला धक्का नको लावू चटईला, पडल मोबाईल. तुला मी मोजायला सांगितले, किती झाले मोजून तुझे? दोनच झालेत फक्त. पटापट मोज ना, आपल्याला पॅकिंग करायची आहे की अजून. हॅलो नमस्कार, कसे आहात? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज बऱ्याच दिवसानंतर म्हणजे 8 ते 10 दिवसानंतर आपण द्रोणचं प्रोडक्शन काढतोय, कारण की द्रोणचा स्टॉक होता आपल्याकडे, त्यामुळे द्रोणचं काही प्रोडक्शन काढलं नाही. माझा आवाज येतोय का तुम्हाला? तरी मी माईक लावलेला आहे. आणि आता द्रोणचं प्रोडक्शन पूर्णपणे संपलेलं आहे, त्यामुळे म्हटलं की आता द्रोणचं प्रोडक्शन काढून घ्यावं. प्लेटचं प्रोडक्शन, प्लेटची ऑर्डर आपण कंप्लीट केलेलं आहे. सध्या आता आज वगैरे नाही आहे प्लेटची ऑर्डर, त्यामुळे म्हटलं आज ड्रोनची, कारण की ड्रोन कधी पण एमर्जन्सी ड्रोनची ऑर्डर येऊ शकते, तर त्यांना एमर्जन्सी लागतं. मग एमर्जन्सी प्रोडक्शन काढणं आणि परत पॅकेट तयार करणं ह्याला वेळ लागतो. तर इथे पहा तुम्ही, मी ना हे 25 पॅकेट तयार केलेले आहेत. 25 पॅकेट मी 50 मिनिटामध्ये तयार केलेले आहेत आणि 35-35चं पॅकिंग केलेलं आहे. माझ्या प्रोडक्शन जे पॅकिंग आहे ते 35-35चंच आहे. प्लेटचं पण 35चंच करते मी आणि ड्रोनचं पण 35चंच पॅकिंग करते. तर आता इथे तुम्ही पाहू शकता किती सारे ड्रोन गोळा झालेले आहेत. थोडेसे गोळा होऊ द्या म्हटलं, त्यानंतर मग ते मोजत बसावे. आता थोडा वेळ, बराच वेळ मी लाईव्ह घेतली होती यूट्यूबवरती, त्यामुळं. आणि ड्रोनचं पण रोज संपत आलेला आहे. एक ड्रोन आहे तिकडे कोपऱ्यामध्ये शिल्लक. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ताई हे मशीन कितीचं आहे, ते मशीन कितीचं आहे. आता प्रत्येक मशीनची किंमत वेगवेगळी आहे. आता मी जर तुम्हाला किंमत सांगितली तर तुम्ही तिथं घ्यायला गेला तर तुम्ही काय म्हणाल, आम्हाला तर ताईने फक्त 20,000 रुपये सांगितले आणि मग एवढी कशी काय किंमत. त्यामुळे कसं असतं की कॉलवर याच्यामध्ये कमेंट्समध्ये मला नाही बोलता येत तेवढं. कमेंट्समध्ये काय होतं की एका मशीनची किंमत सांगते, पण जेव्हा तुम्ही तिथे याच्यावरती येता, वर्कशॉपवरती येता आपल्या, तर तिथे तुम्हाला मग दुसरं मशीन आवडलं. आता एका यांचं कस्टमरांचं कसं झालेलं, मी त्यांना सुरुवात सांगितली की आपल्याकडे सुरुवात जी आहे छोट्या छोटी म्हणून 30,000 40,000पासून आहे. तर ते तिथं गेले आणि ते म्हणाले की मग मला तर तेवढेच सांगितले. तर त्यांनी मशीन पाहिलं दुसरं, त्यांना दुसरं हवं होतं सेमी ऑटोमॅटिक, आणि ते म्हणतात की मला तेच मशीन द्या. आता हे कसं काय शक्य आहे? शक्यच नाही ना हे. मशीनचा आवाज येत असेल ना जास्त, पण मग प्रोडक्शन चालू आहे ना, आता प्रोडक्शन चालू असतानाच म्हटलं जाऊ दे आता व्हिडिओ करून घ्यावं नाही का. आणि हा जो पेपर आहे ना हा 120 GSMचा आहे, 100 GSMचा अवेलेबल नव्हता त्यांच्याकडं, म्हणून मग 120 GSMचा आणलाय. आता हे जे सगळं वेस्टेज जे मटेरियल आहे ना, ह्या साईडला बघा, इकडे सगळं वेस्टेज मटेरियल निघालेलं आहे. दिसतंय का? हाय कर ग. Hello friend. तर हे जे वेस्टेज मटेरियल आहे ना, हे आम्ही आता सर्व बरंचसं गोळा झालेलं आहे. तर हे सगळं ना स्क्रॅपवाल्याकडे देणार आहे आता आम्ही. म्हणजे बरंचसं वेस्टेज मटेरियल गोळा झालेलं आहे. मला ना तहान लागली खूप, घसा सुकला माझा. तर वेस्टेज मटेरियल बरंचसं निघालेलं आहे. हा, तिकडून नको जाऊ आता, थांब थोडा वेळ, तेवढी मोजून घे. आणि तिथे एका लाईनीने जाऊ ना, मध्ये नकोच ठेवू ते. हा, भिंतीजवळ, कडेला कडेला भिंतीजवळ. हा, ओके. तर मी हे आता गोळा करून घेते पटापट, 35-35चं पॅकिंग करून घेते ह्याला. आणि डाय तुम्ही छान व्यवस्थित अशी हीट होऊ द्या. डाय हीट झाली ना की छान द्रोण निघतात, माहितीये का? एकदम असं भारी द्रोण निघतात डाय हीट झाली. हे बघ, दिसतोय का? हा 120 GSMचा, चटई हालते ग. हा 120 GSMचा पेपर आहे. 100 GSM लागतो शक्यता ह्याला, पण 100 GSM तिथे अवेलेबलच नव्हता. आवर आवर पटापट, टाइम होतो मग.
ठीक आहे.
आता माझा रोल संपलाय, थोडाच राहिलाय. तर तेवढा रोल संपला की मला परत रोल आला, त्यांना मी ऑर्डर देऊन ठेवते 100 GSMचा, कारण काय होतं याला जरा टाइम लागतो 120 GSMला द्रोणला. 100 GSMचाच घेते, त्यांना ऑर्डर देऊन टाकते आदल्या दिवशी. त्यांच्याकडे कधी अवेलेबल असतं कधी नसतं, त्यामुळे त्यांना ऑर्डर देऊन ठेवावं लागते. कटिंगचं मटेरियल पण संपलेलं आहे, कटिंगच्या मटेरियलची पण ऑर्डर द्यायची आहे. कटिंग ऑर्डर दिली ना की ते रेडी करून ठेवतात मग. आता माझे हे याच्यामधले जे आहेत ना आपले कटिंगचं मटेरियल जे मी आणलं होतं ना, 300 पॅकेट गेलेत माझे त्यातले. 25 किलो मटेरियल आणलं होतं मी, 300 पेपर गेलेत, हे 300 पॅकेट गेलेत माझे त्यातले. हे पॅकेट ना एका साईडला असं रचून ठेवावं पॅकेट. कटिंगचं मटेरियल पण संपलंय, हे मटेरियल पण संपलंय, दोन्ही मटेरियलची ऑर्डर द्यावी लागणार आहे. आता मी मशीन किती वेळ चालू ठेवलं तर लाईव्ह मगाशी मला वाटतं 1 तास झाला होता आणि त्यानंतर अजून अर्धा तास, 2 ते 3 तासामध्ये 100 पॅकेट निघतात. कमी जास्त नाही, 2 ते 3 तासामध्ये सुद्धा 100 पॅकेट निघतात.
39 करून टाकले मी.
39 नको करू बाळा. कधी कधी खूप घाई असते ऑर्डरची, तर त्यामुळे दोन दोन मशिनीवर एकाच दिवशी काम करावं लागतं. तसं तर एखाद दिवशी काहीच ऑर्डर नसते आणि एखाद दिवशी भरपूर ऑर्डर असते. तर खूप गरमी होत होती, म्हटलं चला आता खाली गोळा खाऊया. मग खाली आलो तर बघितलं की त्या दादांकडं मला हे द्रोण दिसलेत. मग मी ते चेक करून पाहिले तर मी जे द्रोण बनवते ना तेच द्रोण त्यांच्याकडे होते. मी त्यांना विचारलं तुम्ही कुठून घेता, कितीला घेता, तर त्यांनी मला सांगितलं आणि त्यांच्यापेक्षा मी म्हणाले की त्यांना तुम्ही जिथून आणता ना त्यांच्यापेक्षा मी 2 रुपयांना तुम्हाला कमी देते, कारण की मला ते रेटसुद्धा परवडत होतं. बऱ्याच ठिकाणी हो रिसेलरवाले जे आहेत ना ते त्याचा रेट जास्त आहे, पण मॅन्युफॅक्चररकडे रेट कमी आहे. तर मग मी त्यांना सांगितलं की आम्ही इथे राहतो आणि आमच्याकडे सुद्धा हे प्रोडक्शन मिळतं. ते म्हणाले ठीक आहे ताई, आता माझ्याकडे पॅकेट आहेत, माझे संपले की मी येतो तुमच्याकडं घ्यायला. तर अशा प्रकारे आजचा हा दिवस गेला, भरपूर धावपळीत गेला. तर भेटूया पुन्हा एका पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि धन्यवाद.